नमस्कार, मी अक्षय परत एकदा स्वागत करतोय स्पॉटलाइट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण सगळ्यात मोठं अपडेट जे घेणार आहोत की ते आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं. आपल्याला तर माहीत आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आपल्या महिलांनी, ज्या महिलांनी अर्ज केले त्या महिलांना जुलै ऑगस्टचे तीन हजार रुपये त्यांच्या अकाउंटवरती जमा झालेले आहेत. आणि मित्रांनो, आता अशा बऱ्याच महिला आहेत की ज्या महिलांनी पंधरा ऑगस्ट नंतर अर्ज केलेले आहेत आणि त्या महिलांचे अर्ज अप्रुव्हलही झालेले आहेत, पण त्यांना अजूनही पैसे मिळालेले नाहीत. तर त्या महिलांना पैसे कधी येणार आहेत? तर याविषयीची सगळ्यात मोठी बातमी आणि सगळ्यात कन्फर्म माहिती जी आहे ती आपल्या चॅनलवरती आपल्याला भेटणार आहे. तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा हे पहा की ज्या महिलांनी ऑगस्ट जुलैमध्ये अर्ज केलेले आहेत, ज्या महिलांचे अर्ज अप्रुव्हल झालेले आहेत, अशा महिलांना जुलै ऑगस्टमध्ये तीन हजार रुपये पंधरा ऑगस्टच्या आधी आलेले आहेत. आणि ज्या महिलांनी पंधरा ऑगस्ट नंतर अर्ज केलेले आहेत आणि ज्या महिलांचे अप्रुव्हल झालेले आहेत अशा महिलांना जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर अशा तीन महिन्यांचे मिळून येत्या पंधरा दिवसाच्या आतमध्ये साडेचार हजार रुपये त्यांच्या बँक अकाउंटवरती पडणार आहेत. आता हे पैसे जे आहेत फक्त त्याच बँक अकाउंटवरती जाणार आहेत की जे बँक अकाउंट आपल्या आधार कार्डला लिंक आहे. आणि ज्या महिलांना ऑलरेडी तीन हजार रुपये आले आहेत अशा महिलांना या महिन्यामध्ये फक्त दीड हजार रुपये मिळणार आहेत. आता जो काही पहिला जी आर आलता या जी आरमध्ये स्पष्ट सांगितलं गेलं होतं की जी काही या योजनेचे पैसे आहेत ते पैसे दर महिन्याच्या पंधरा तारखेला महिलांच्या बँक अकाउंटवरती क्रेडिट केले जातील. म्हणजेच की ज्या महिलांनी आता अर्ज केलाय, अप्रुव्हल आहे, भले तुम्ही अर्ज कधीही केलेला असू द्या, ऑगस्ट नंतर ज्या महिलांनी अर्ज केलेले आहेत अशा महिलांचे अर्ज अप्रुव्हल आहेत, पण त्या महिला वेटिंगमध्ये आहेत, त्यांना पैसे जे आहेत ते त्यांच्या अकाउंटवरती जमा झालेले नाहीत. तर अशा महिलांनी काय करायचं आहे की आपला अर्ज अप्रुव्हल आहे, ओके, आपल्या आधार कार्डला बँक अकाउंट लिंक आहे का हे पाहायचं आहे, ते ॲक्टिवेट आहे का ते पाहायचं आहे. जर तुमच्या अकाउंटला आधार कार्ड लिंक असेल, ते ॲक्टिव्ह असेल आणि तुमचा अर्ज अप्रुव्हल असेल आणि अजूनही तुम्हाला पैसे भेटले नसतील तर येत्या पंधरा दिवसामध्ये म्हणजेच की पंधरा सप्टेंबरच्या आधी किंवा पंधरा सप्टेंबरला तुमचे जे काही पैसे आहेत जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या तिन्ही महिन्याचे मिळून साडेचार हजार रुपये तुमच्या आधार कार्डशी लिंक असलेल्या बँक अकाउंटवरती जमा होणार आहेत. आणि ज्या महिलांना जुलै आणि ऑगस्टचे तीन हजार रुपये भेटलेले आहेत अशा महिलांना फक्त चालू महिन्याचे दीड हजार रुपये त्यांच्या बॅ आधार कार्डला लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर मित्रांनो, ही माहिती जी आहे ती ऑलरेडी जो पहिला जी आर आलता या जी आरमध्ये स्पष्ट सांगितलं होतं की पैसे कुठे क्रेडिट होणार आहेत, पैसे दर महिन्याला कधी क्रेडिट होणार आहेत, तर कुठे क्रेडिट होणार आहेत, त्यांच्या D B T link bank अकाउंटशी असलेल्या अकाउंटवरती क्रेडिट होणार आणि दर महिन्याच्या पंधरा तारखेला ते अका क्रेडिट होणार आहेत. आणि अशातच आता काल परवा एक जी आर आला होता, याविषयी आपण व्हिडिओसुद्धा बनवली की या योजनेमध्ये अर्ज करायची आपल्याला फक्त शेवटची संधी आहे आता आणि त्या योजनेची अर्ज करण्याची तारीखसुद्धा वाढलेली आहे. आता तुम्ही सप्टेंबर महिन्यामध्ये, पूर्ण सप्टेंबर महिन्यामध्ये या अर्जासाठी नोंदणी करू शकता. आणि जर तुम्ही आत्ता पंधरा दिवसाच्या आतमध्ये अर्ज केला आणि जर तुमचा पंधरा सप्टेंबरच्या आधी अर्ज अप्रुव्हल झाला तर तुम्हाला तीन महिन्याचे साडेचार हजार रुपये मिळणार आहेत. त्यामुळं तुम्ही लवकरात लवकर अर्ज करून घ्या. बरेच लोक ॲप्लिकेशनवरतीच ट्राय करतायत अजून अर्ज करायचा, ॲप्लिकेशन पूर्णपणे बंद झालेले आहे. आता वेबसाईटवरती तुम्हाला अर्ज करायचा आहे, एकदम सोपी प्रोसेस आहे. आणि जर तुम्ही व्यवस्थित अगदी न चुकता अर्ज केला तर विथिन ट्वेंटी फोर्स म्हणजे चोवीस तासाच्या आत ते अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये तुमचा अर्ज अप्रुव्हल होतो. तर मित्रांनो, आशा करतो की आपल्याला माहिती समजली असेल आणि आपल्याला जर काही या योजनेविषयी अडचण असेल तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तसेच आपले व्हॉट्सअप ग्रुपसुद्धा आहे, त्याची लिंक आपल्याला दिलेली, लिंकवरून व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, तिथं तुम्ही सुद्धा आपले प्रश्न विचारू शकता. तर मित्रांनो, जर काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंटमध्ये विचारा, आपल्याला त्याची माहिती भेटली जाईल. धन्यवाद. आणि मित्रांनो, आपल्या spotlight Marathi YouTube channel subscribe नक्की करा. आपल्याला बारा हजार सबस्क्रायबर होण्यासाठी फक्त आणि फक्त शंभर सबस्क्रायबर कमी आहेत, ते लवकरात लवकर करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्यासाठी एक मोठं एक छोटंसं जे आहे सब सरप्राईज असणार आहे सगळ्या सबस्क्रायबरांसाठी. तर भेटूया मित्रांनो एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.